Hello student, welcome to Rudra Coaching Classes. Rudra Coaching Classes या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता 9वीतील भाग 2 या पुस्तकातील प्रकरण 1 भूमितीतील मूलभूत संबोध हे पाहणार आहोत आणि त्यातला सराव संच 1.1, सराव संच 1.1 त्यातला प्रश्न क्रमांक 1 अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर पहा, सराव संच 1.1 मधला फर्स्ट क्वेश्चन आहे, खाली दिलेल्या संख्यारेषेच्या आधारे पुढील अंतरे काढा. ही संख्यारेषा दिली आहे, ती संख्यारेषा पाहून काय काढायचं आहे, बिंदूंमधलं अंतर काढायचं आहे. तर जेव्हा संख्यारेषा आहे, संख्यारेषेच्या उजव्या बाजूला पॉझिटिव्ह नंबर्स असतात आणि डाव्या बाजूला निगेटिव्ह नंबर्स असतात. तर पहा, त्यातला फर्स्ट क्वेश्चन काय आहे, distance of BE. Distance of B म्हणजे बी आणि ई मधलं आपल्याला काय काढायचं आहे, अंतर काढायचं आहे. जेव्हा आपण अंतर काढतो त्यावेळेस त्यांच्यामध्ये वजाबाकी होते आणि वजाबाकी करताना मोठ्या नंबरमधून लहान नंबर वजा होतो. तर पहा, तर बीचा निर्देशक आहे 2 आणि ईचा निर्देशक आहे 5. मग यामध्ये मोठी संख्या कोणती आहे, 5 आहे. जसं जसं आपण उजवीकडे जाऊ तशा तशा संख्या वाढत जातात आणि जसं जसं आपण डावीकडे जाऊ तशा तशा संख्या कमी होत जातात. म्हणजेच बीचा निर्देशक 2 आणि ईचा निर्देशक आहे 5, म्हणजेच 5मधून काय होणार आहे, 2 वजा होणार आहे. तर पहा, 5 मायनस 2, 5 मायनस 2 किती आले, 3. मग डिस्टन्स ऑफ बी किती आलं, 3 आलं. आता सेकंड नंबर पहा, डिस्टन्स ऑफ जे ए. आता जे कुठे पाहूया, हां, जेचा निर्देशक आहे -2 आणि एचा निर्देशक आहे 1, +1. मग ह्यामध्ये कोणती संख्या मोठी आहे, +1. इथं जरी 2 असला पण इथे काय आहे, 2ला मायनस साईन आहे, म्हणून 1 हा +1 हा -2पेक्षा मोठा आहे, म्हणून 1मधून -2 वजा होणार. तर पहा, आपण पहिल्यांदा घेऊया 1 मायनस मायनस 2. आता हा 1 तसाच राहणार, रूल आहे मायनस आणि मायनस काय होतं, प्लस, आणि हा खाली आला 2. 1 प्लस 2 किती झाले, 3 झाले. तर जे आणि ए मधला डिस्टन्स किती आहे, 3. आता question number 3, distance of PC.
पीचा निर्देशक आहे -4 आणि सी आहे इथं 3, म्हणजे यामध्ये मोठी संख्या आहे +3. आपण घेऊया इथं 3 मायनस आणि पीचा निर्देशक आहे -4, -4, हा 3 तसाच, मायनस मायनस +4, 7. Distance of JH. आता जेचा निर्देशक आहे -2, एचचा निर्देशक आहे -1. यामध्ये मोठी संख्या कोणती आहे? -2 आणि -1मध्ये -1. का तर डावीकडचे ज्या संख्या जातात त्या कमी असतात आणि ज्या उजवीकडच्या असतात त्या काय असतात? मोठ्या असतात, म्हणून -1 मोठे. इथं घेऊया आपण -1 मायनस -2, ते -1, तसेच मायनस मायनस +2. आता इथं मायनस प्लस आहे म्हणजेच काय होणार आहे? दोघांमध्ये वजाबाकी होणार आहे. मायनस आणि प्लसमध्ये वजाबाकीच होते, म्हणजे 2मधून 1 गेले किती राहिले? 1, आणि जे चिन्ह येणार आहे ते इथं मोठ्या संख्येचं. 5 नंबर क्वेश्चन आहे डिस्टन्स ऑफ KO. आता केचे निर्देशक आहे -3, ओचा निर्देशक आहे 0. आता ह्यांच्यामध्ये इथे जरी 0 असला तरी पण हा 0 ह्या -3पेक्षा मोठाच आहे, म्हणून घेऊया आपण 0 मायनस केचे निर्देशक आहे -3, 0 तसेच मायनस मायनस +3, 0 + 3 3. इथे पहा डिस्टन्स ऑफ OE, ओ आणि इथं आहे ई. पहा ओचा निर्देशक आहे 0, ईचा निर्देशक आहे 5, 0 -5 -5. इथं पहा 7 नंबर आहे डिस्टन्स ऑफ PJ. P जेचे निर्देश, पीचा निर्देशक आहे -4, जेचा निर्देशक आहे -2. तर -4 आणि -2मध्ये -2 मोठे आहेत, म्हणून आपण घेऊया इथं -2 मायनस -4, इथं -2 मायनस मायनस +4. आता -2 आणि +4 इथं होणार आहे वजाबाकीच, म्हणजे इथं राहणार आहे 2, 4मधून 2 गेले 2, मोठ्या संख्येचं चिन्ह आहे प्लस. आता डिस्टन्स ऑफ QB, क्यूचे निर्देशक आहे -5, बीचे निर्देशक आहे 2. मग आपण घेऊया आधी 2 minus minus 5, 2 minus minus plus 5, इथं 7. डिस्टन्स ऑफ क्यू बी आलं 7. तर आपण क्वेश्चन 1 हा सराव संच 1.1मधला क्वेश्चन 1 सॉल्व केलेला आहे. क्वेश्चन 2 आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.